नमस्कार, आज आहे बुधवार. दे सगळे आमच्या घरातली कामं झालेली आहेत, देवपूजा झालेली आहे, आमचा नाश्ता करून झालेला आहे. आता आता मी, माझे पप्पा, आम्ही आता चाललेलो आहे शिरोड्याच्या मार्केटमध्ये काहीतरी मच्छी आणायला, कारण की बुधवार आहे तर मच्छी म्हणजे नॉनव्हेज काहीतरी हवंच. त्यामुळे आता आम्ही मच्छी आणायला चाललो आहे. गावामध्ये आल्यावर मच्छी खाण्यात एक वेगळीच मजा असते, कारण की इकडची मच्छी ताजी आणि फ्रेश असते आणि ती खाण्यातही खूप वेगळीच मजा येते. त्यासाठी आता आम्ही निघतो पटकन, तयार क तयारी करतो आता आम्ही आणि निघतो मार्केटमध्ये. बाबाला हॅलो कर. हां, बाबाला हॅलो कर. कुठे विचार, मी मार्केटला जातोय सांग. बाबाचा फोन आहे ना. आम्ही इथे तयार झालेलो आहोत मार्केटला जाण्यासाठी. पहिले आम्ही तिघंच जात होतो, आता हा आमच्यामध्ये ॲड झाला आहे. हा प्रसन्न पण आमच्याबरोबर येतोय. त्याला पहिलं वाटलं चालत जातोय म्हणून बोलला नाही.
चायनीज खायला.
सकाळी सकाळी चायनीज कोणी ठेवलंय काय माहिती
तो डोळ्यात गेला
अरे ठेवलंय
ह्याच्यासाठी. आमच्या शिरोडे सकाळी
ते रे.
मी खालात मी खालात.
सकाळी चायनीज मिळत नाही. तर आता आम्ही निघतो मार्केटला जायला.
बाय.
इथे आमचा गौरांश पूर्ण तयार झालाय. हे हिरो,
इथे बघ खेळायला.
सगळ्यांना बाय बाय करून निघत आहे. केलं मावशीला बाय, मावशीला आणि दीदीला बाय केलं.
हा केलं.
चला मार्केटला जाऊ आता. फुल हिरो स्टाईल मध्ये चाललाय.
ए इकडे रे.
येणार येणार दादा येणार. दादा इकडे. मार्केटला आम्ही रिक्षामधून जाणार आहोत. ते आहे माझी काकाची रिक्षा, त्याच्यातून आम्ही मार्केटला जाऊन येणार आहोत. माझा हिरो डान्स करत चाललाय.
चला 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 चला.
चल गौरांश लवकर लवकर.
हे बोलले आहे घरी, मी बोललो विचारून ये.
प्रसन्ना, सॉरी गौरांश.
हे नाही, सकाळी तो आला, बोलला नाही आज दोन दिवस काम.
हा
म्हणलं ठीक आहे, म्हणून गाडीवर जातो ते एवढे करतील नाही करतील, पण उंच.
येता जाता आम्हाला देवाचे दर्शन घडते.
हा उंच तर पाहिजेच ना.
खूप छान वाटतात ना कोकणातली घरं बघायला. डोळे बारीक केलेत आमच्या गौरांशने. मार्केटमध्ये आता आम्ही पोहोचलो आहोत. थोडं इथे कपाट बघण्यासाठी थांबलो होतो, आता परत जातो जरा. हे आहे शिरोडा मार्केट. रविवारची इथे बाजार भरतो, त्यामुळे रविवारची जास्त गर्दी असते. आधी आम्ही घरात जे सामान संपलं होतं ते घेतलं. हे आहे शिरोड्यातलं मच्छी मार्केट.
मग काय ना, उलटा डिस्काउंट दे. तू जा आणि मार्क डिस्काउंट मध्ये द्या. हा, तू आहे ना आमचाच आहे.
ती बघ बसली ती. ती बघ बसली ती. जा.
या ठिकाणी माझी दोन नंबरची काकी आहे, तिच्याकडे आम्ही चाललो होतो दोघं पण. पप्पा होते पाठीमागे उभे, पण आम्ही प्रसन्नाला सांगितलं जा तू पुढे जा आणि मच्छी घे. ही आहे माझी दोन नंबरची काकी.
विचारात पडला असेल.
गौरांश या ठिकाणी सगळीकडे बघत बसला होता. तो पहिल्यांदाच मच्छी मार्केटमध्ये आला होता.
हे चांगलं पापलेट सारखं लागते.
सौंदाळे छान लागतात.
आणि काय घ्यायला सांगितलं? करमडीचे नाही.
घे.
एक पोरगा आहे, पोरगा.
या ठिकाणी आम्ही कोलंबी पण घेतली आहे.
नावाने हाक मारतो, नावाने हाक मारतो.
हो.
घे पिशवी.
शिरोड्यातील फेमस असं पुंडलिक भजीवाला या ठिकाणी थोड्याच प्रमाणात भजी काढली जाते आणि आपल्याला मस्त गरम गरम भेटते.
मिरची किती आहे?
एकच प्लेट मिरचीची आणि दोन प्लेट कांदा भजी. भजीची वाट बघतोय. तुला पाहिजे? तुला पाहिजे? सर्वात फेमस हनुमान कोल्ड्रिंक.
गावात आल्यावर आम्ही एकदा तरी इकडे येतोच, कारण की इकडची प्रत्येक गोष्ट प्युअर आहे, त्यामुळे ती खूप मस्त लागते.
तुला काय पाहिजे? गौरांचं ना सगळ्यात फेवरेट आईस्क्रीम आहे मँगो. हम्म, छान आहे. अरे मला पप्पी दे. पा दे आधी, पा दे. नको नको, पा नको.
उरलेलं सामान घेऊन पप्पा पण या ठिकाणी आले.
झालं तुमचं काम?
ह्यानेच सगळं आईस्क्रीम खाल्लंय. संपलं आता, ठेवून दे आता, संपला आईस्क्रीम.
वेळ वेळ झाला बघ.
गौरांश लिंबू सरबत पितोय आता. बस झालं आता.
झाला ते.
घेतलं कोणाला आणि ते दोघ जण बसले वाट्याला, दोघ जण. संपलं संपलं.
बस चला संपलं,
पिला.
चला घरी.
गौरांसाठी मी ती खेळणी घेतली.
अजून काय हो?
हे आहे शिरोडा बस स्थानक. आता आम्ही सगळं सामान घेऊन घरी जायला निघालो. घरी जाता जाता पप्पा बोलले की आपण एखादं कपाट बघूया, कारण की आपलं सगळं सामान असं आतमध्ये पडले तर सगळं असं गिचमिड वाटते. तर कपाटात आपण व्यवस्थित ठेवलं तर आपल्याला ती जागाही मोकळी भेटेल. म्हणून आम्ही ह्या ठिकाणी कपाट बघायला आलो होतो. या ठिकाणी साईबाबांचे दर्शनही आम्हाला झाले. ओम साईराम. आम्ही ते एक दोन कपाट बघितले, त्यांचे प्राईस बघत होतो. आणि बघायला गेलं ना तर घरातले भरपूर सारं सामान ह्या ठिकाणी ह्या दुकानात होतं, प्लॅस्टिकचे म्हणा किंवा इतर.
कबाड बघून झालेला आहे. प्राइस थोडीशी काढली. आमच्या काकाला जरा उशीर होत होता, त्याला एक भाडं होतं, त्यासाठी आता आम्ही इथून निघालो. झोपेला आलाय आता. आलो बाबा मार्केटमधून आम्ही. गौरांची खेळणी आणि सगळं मार्केट गोळा केले आज.
आणि आपला गौरांश आता झोपलेला आहे. रिक्षामध्ये झोपलेला, आता एक दोन तासानंतर उठला.
बाजारातून मच्छी आणली आहे, त्याला थोडंसं आता मीठ लावून थोडा वेळ आपण ठेवायचं आहे आणि नंतर मग मम्मी ह्याचं काय काय करते बघूया आज आपण. मम्मी काय काय बनवणार आहे. मी तर मस्तपैकी झिंगा फ्राय करून खाणार आहे. चला, हे आहेत माझ्यासाठी मिरचीची भजी आणि मम्मीसाठी आणली होती मस्तपैकी कांदा भजी, तिला आवडते म्हणून. कशी खात बसली बघा. मी ह्या ठिकाणी आता चहा बनवत आहे. मार्केटमधून आलोय मार्केटमधून आलोय आणि थोडं भजी खाल्लेली आहे तर चहाची तलब आलेली आहे. चहा इथे बनवते. तुम्हाला पाहिजे का या चहा प्यायला? आज सकाळी ना आईने माझ्या मस्तपैकी घावणे केले होते. गावातले घावणे एक नंबर लागतात. खालच्या पातेल्यामध्ये आहे दूध.
ते आता माझी चहा होते. चहा होईपर्यंत मी जाते जरा कपडे चेंज करून येते. मार्केटमधून आले ते हातपाय तर धुतले होते, पण आता मी थोडे कपडे चेंज करून घेते. तोपर्यंत माझी चहाला उकळ छान इथे मस्त उकळी आलेली आहे. आईने इथे मच्छीचं सार बनवण्यासाठी वाटप बनवून ठेवलं होतं. आम्ही मार्केटला गेल्यावर इथे आहे कांदा, लसूण आणि खोबऱ्याचं वाटण तयार ती करणार आहे.
दोन तांब्या दिला एक पाण्याचा, माहिती आहे ना?
माझी चहा तयार झालेली आहे. ही चहा माझ्या पप्पांना देते मी. ह्या ठिकाणी कोलंबी साफ करते. आज कोलंबी फ्राय करायचं.
हम्म.
काय करणार तू कोलंबीचं?
बाय.
आणि फक्त फ्राय करायची आज?
रसा.
कशी साफ करते बघा. कोलंबी साफ करून झाल्यावर आई आता माझी सौंदाळे साफ करून घेते.
शिंदोळीला हे नाही ना अजून.
मच्छीचं वाटप बनवते आता ते.
पाणी बघते वरती पोरांचे तांदूळ कसे घालू?
हम्म. त्याचे डायरेक्ट आपण हे करूया तांदूळ.
टोपात शिजवूया.
हां, डायरेक्ट तोपात शिजवून घेऊया भात त्याचा.
चल उठ.
मसाला ह्याच्यामध्ये भरून ठेवलाय.
हा उठ, तिथे ठेव.
आणि मोठ्या टोपात आम्हा सगळ्यांसाठी भात लावलेला आहे.
मम्मीने ना इथे कोलंबी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता मी त्याला आलं लसूणची पेस्ट लावून घेते. छान अशी आलं लसूणच्या पेस्टने ना कोलंबीला अजून वास असा छान येतो, खायला पण मस्त लागते. छान अशी मी मॅरिनेशन करून घेतलेलं आहे. तोपर्यंत मम्मी इथे सौंदाळे धुवून घेते.
हे बघा संदाळे.
छान असं आलं लसणीची पेस्ट लावून आता थोडा वेळ आपण इथे ठेवायचे. बाकीची कोलंबीचा मम्मी रस्सा बनवणार आहे म्हणून ठेवलेली आहे. ह्याला पण मच्छी धुवून झालेली आहे आणि त्याला पण मी आलं लसणीची पेस्ट लावते छानपैकी. असं आलं लसणीच्या पेस्टने ना मच्छीला खूप छान असा वास येतो. आम्ही मार्केटमधून मच्छी मसाला घेतला होता. तो मच्छी मसाला म्हणजे मालवणी मच्छी मसाला खूप छान लागतो. गावाकडे मच्छी कशी असू दे खूप छान लागते. छान प्रकारे आपण ह्याला असं मस्तपैकी मॅरिनेशन करून घेऊया. बघा मदत करायला पप्पा पण माझे आले. हे कोकम आहेत. मम्मी बोलली कोकमाचा रस थोडासा टाक म्हणून हे कोकम घेतलेत. छानपैकी असं मॅरिनेशन करून आता मी घेतलेलं आहे. हे पण आता आपण थोड्या वेळ ठेवायचं आहे. मला मॅरिनेशन करताना बघून प्रसन्नाला पण असं वाटलं की मी पण मॅरिनेशन करावं, त्यासाठी मला मदत करायला आलाय. कसं वाटतंय प्रसन्ना?
मस्त. हेच एक तासाने आम्ही खाणार आहे.
हम्म. आता थोडा वेळ आपण ते मॅरिनेशन करून ठेवूया, नंतर फ्राय करूया आणि मस्त ताव मारूया. आता छान असं मॅरिनेशन झालेलं आहे. गौरांचा भातही शिजत आलेला आहे इथे.
झाला तुमचा भात?
हम्म, होतोय जरासं.
हे भांड त्याच्यावर ठेव, पाणी काढता घे. हे घे पीठ.
अरे ते जरा पुढे ठेवायचे असतं, मागे कोणी ठेवलं?
अरे याच्यावर होतं ते, मी पीठ काढायला गेली तांदळाचं. माई ग, कुठून सोडली तेव्हा?
कुठून तरी जरासंच होल पाडलाय मी.
किती हे ना तेल एका साईडला जातं ना.
हम्म. थोडा मोठा तवा हवा होता.
हे कसं होतंय घरात तर पाठवलं. हे पण चिकूचंच आहे, चिकूचंच आहे.
हळू टाक, सगळं होईल.
ते त्याला भेटलेला.
हो, काय झाला? हा काय हाक मारते? हाक मारते तुम्ही?
कोण आहे? प्रभा आहे, दीदी आहे, दीदी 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 बोल, दीदी बोल बोल बोल, चल चल.
यामध्ये रवा, तांदळाचं पीठ, मीठ, थोडीशी हळद आणि जरासा मच्छी मसाला टाकून हे मिश्रण मी तयार केलेलं आहे. आता ह्यामध्ये मी प्रॉन्स आहे म्हणजे कोलंबी आहे ते मस्तपैकी असे मिक्स करून घेते आणि मस्तपैकी गरम गरम तेलामध्ये हे सोडत आहे. मी ना गॅस मंद आचेवरच ठेवलेला आहे, कारण की आपण जेव्हा मोठा करतो ना तेव्हा आहे ना बाहेर आवरण जे असतं ना ते खूप असं भाजलं जातं आणि आतमध्ये मच्छी कशीच कच्ची राहते. म्हणून मी दरवेळी ना मंद आचेवरती जास्त करून मच्छी कोणतीही असेल फ्राय करते. इथे माझ्या कढीलाही आता थोड्याच वेळात उकळ येईल. कोलंबी ना मी या ठिकाणी थोडीशी खरपूस अशी भाजून घेणार, म्हणजे ती कुरकुरीत खायला छान लागते. या ठिकाणी माझ्या आमटीला उकळही आलेली आहे, म्हणजे माझ्या या ठिकाणी मच्छीचं सार तयार झालेलं आहे.
माझे आता प्रॉन्स फ्राय करून झालेले आहेत, म्हणजे कोलंबी माझी फ्राय करून झालेली आहे. आता मी सौंदाळे फ्राय करून घेते. सौंदळ्यासाठी काही वेगळं नाही आहे, ते जे मी तुम्हाला मगाशी दाखवलं आहे त्यातच मी करणार आहे, काही वेगळं नाही आहे. जो मसाला मी तुम्हाला दाखवला, तांदूळ, रवा, मच्छी मसाला, थोडंसं मीठ, हळद, हे सगळं मस्तपैकी असं मॅरिनेशन करून घेतलं आहे. ह्यातच मी सौंदाळे फ्राय करून घेणार आहे आता. मी मच्छी जास्त खात नाही, पण मला मच्छी थोडी तरी लागतेच आणि गावात येऊन मी मच्छी ताव मारतेच. सो.
या ठिकाणी माझ्या प्रसन्नाचा आवाज तुम्हाला येत असेल. काय पाहिजे? आंबा कुठे? आंबा कुठे ठेवला? आंबा आंबा कुठे आहे तुझा? मी खाऊ? दादा तू खा आंबा. दादा आंबा खा, खाऊ दे. आंबा कुठे आहे? आंबा खायचा आहे, खा बाबू. हम्म, गणेश आंबा खातोय.
फक्त सायलीमुळे नाही.
मी नवीन बॉटल आणली आहे इथे पाण्याची.
गौरांश,
गौरांश तुला नवीन बॉटल आणली पाण्याची.
मम्मी म्हणते देऊ नको.
हे बघ,
कसला होईल?
ओ नवीन बॉटल गौरांची.
पण जास्त झालं काढून ठेवूया. डबे असेल ना खाली.
खेळणं आणलंय. जा आजीकडे दे, आजी देणार फोडून.
दे इथे.
दादालाच सांगतोय. गौरांश दे, मी फोडते. मी फोडू? मी फोडू? फोडू? तुला पाहिजे? कोणी आणलं? तुझं आहे? आजीला दे, आजीकडे दे फोडायला. आजीकडे दे फोडायला. नाही, आजोबांकडे दे. गौरा
चला.
हम्म, आजोबांना दिली त्याने. हा. हा, आता तिथे बसा, फोडून द्या आणि तिथे बसा त्याच्यासोबत. मला हवी तशी माझी मच्छी या ठिकाणी तयार आहे. हम्म. हा खा गौरांश. गौरांश मगाशी जेवला नाही, त्यामुळे आता आजी त्याला बसली आहे भरवायला.
पप्पा काय
पप्पा पुसून घेतात आहे.
हा पाणी चुचू केली, चुचू केली.
जेवण झाल्यावर ही दोघं आता खेळायला आली आहेत बॅट बॉल. गौरांशने बॉल खाली फेकून दिलाय. आणि काय तू सांग दादाला टाकला कोणी तू ना, तर दादा गेला जा. दादाला तो आहे ना आता हेच करणार आहे गौरांश, सारखे बॉल खाली फेकणार आहे आणि दादाला कामाला लावणार आहे. हा दोघं बॅट बॉल. बॅट सोना, बॅट सरळ कर. कशी पकडली बघ बॅट.
ते नाही.
हो सिक्स सिक्स ए सिक्स. ए गौरांश बॅट सरळ पकड. गौरांशला माहिती आहे बॅट कशी पकडायची, पण तो मुद्दामच बॅट पकडतोय. गौरांश हो ये फोर. ढिंचिक ढिंचिक नाच गौरांश.
Reverse shot.
हा दादा दोन्ही हाताने मारायचं. परत आत गेला. अशा प्रकारे ही दोघं आता खेळत बसली आहेत. प्रसन्न झोप आली आहे. हा प्रसन्नाला झोप आली आहे, पण गौरांशला इथे खेळायचंय त्याच्याबरोबर. बघा बघा गौरांचे नखरे बघा. हो सिक्स. ढिंचिक ढिंचिक टिंग टिंग टिंग. हे सिक्स ये जिंकला आमचा गौरांश, जिंकला. ए सिक्स. गौरांश ना जिंकला जिंकला. अशा प्रकारे ह्या दोघांचे खेळ चालू आहे.
होणार आहे हे.
बॉल बघ कशा टाकतात.
मस्तपैकी आईच्या हातची चहा पिऊन झाल्यावरती संध्याकाळचे सहा वाजले होते. थोडं आम्ही जेवून जरा झोपून आराम करून चहा पिऊन आता आम्ही जरा राऊंड मारायला आलो आहे. काल पण राऊंड मारायला आलो, पण कालचा राऊंड आम्ही थोडा लॉंग होता. आजचा राऊंड फक्त घराच्या जवळच असं आम्ही मारतोय, त्यामुळे तुम्हाला मी हे मॅक्सीवर दिसत असेल. हे बघा, ही दोघं बघा कशी बसली आहेत ह्या ठिकाणी. आणि हा प्रसन्ना सारखा मोबाईलवरच असतो. संध्याकाळचं असं राऊंड मारायला खूप छान वाटतं, गावातलं वातावरण आणि छान अशी हवा येते आणि मस्त वाटतं.
ये येणार तू, ये तू.
रस्त्यावर कोणच नसतं जास्त, त्यामुळे ते छान वाटतं चालायला. पण आपण गौरांश बघा, गौरांश चालण्यापेक्षा डान्सच करत असतो माझा.
गाडी येते हा, गाडी येते गहू, गहू गाडी येते.
कुठे जायचंय आज?
शी.
हम्म. गौरांचा डान्स चालू झाला, तो बघ तिकडून आला. थोडा वेळ इथे बसणार, अंधार झाला ते आम्ही आम्ही परत घरी जाणार आहोत.
घरी जाता जाता गौरांश त्याच्या छोट्या आजी आजोबांच्या घरी चाललाय.
सोडलं नाही त्याला.
हे आहे माझ्या पाच नंबर काका काकींचं घर.
आता घरात कंटाळा म्हटलं रोडवर फेरी मारूया, जायचं होतं आबाकडे तर लेट झालं.
एक एक तास
आजोबांसोबत मस्त रमून गेलाय माझा गौरांश.
हा सगळा झाला की मग आता इथे तारीख हा तीन तारीख, त्याच्यामुळे गृहप्रवेश.
कशाला घेतले हातातले तिच्या?
ए काठी दे, दे काठी.
दे ना.
सांगता बघ माका काठी घेतली म्हणून.
हा.
तो तोंडात धरतलो काठी.
आजोबांनी ना ह्या ठिकाणी गौरांशला पूर्ण सोफाच खोलून दिलाय, त्यामुळे गौरांशलाही मजा करायला भेटते. त्याची मज्जा तर बघा किती चालू आहे.
हा.
इथे खेळून झाल्यावर गौरांश परत एकदा बाहेर राऊंड मारणार आणि मगच घरी जाणार आहे.
कुठे गेली? आजीकडे ठेवून आलास तू बुट. बुट कुठे?
बुटं कुठे आहेत तुझी? कुठे? त्यांनी नाही घेतली, आजीकडे ठेवली.
काल टिकली लावत होती ना, कालच मी लावली ना त्याला. ती घेऊन जात होती बघ काल तेव्हा. तर मला म्हणतो "अं, अं,
हो, सगळे त्याला हाताला पायाला पाहिजे असते टिकले. ते बघ बुट फेकलीस. बघ बघ बघ. चला घरी जाऊया.
ती आजी बोलवते, आजी बोलवते, चल.
चला चला इकडे, चला इकडे जाऊया, आपल्या घरी, आपल्या घरी, आपल्या घरी, आपल्या घरी. चला आपल्या घरी. ला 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 ला. ला. कसं चालायचं गौरव? हा चल तिकडे, बंद कर. छान वाटलं राऊंड मारून, जरा मस्त हवा होती, छान वाटत होतं. आता राऊंड मारून झालं ते आता मी घरी आली आहे. थोड्या वेळ आता आम्ही मस्तपैकी बसू जरा वेळ आणि त्याच्यानंतर मग बघू. आता जेवणाचं दुपारचं आहेच, थोडासा भात लावायचा आहे. त्यात मम्मी वाटतं सुखे बोंबीलचा मसाला बनवणार आहे. मस्तपैकी बघूया. मग बोंबीलसोबत भाकरी तर असेलच. त्यानंतर जेवण बिवून आम्ही झोपू. बघू आता पुढचं आमचं कसं आहे काय आहे ते. आता थोडा वेळ मी टी व्ही बघून घेते. बोंबील खूप आवडतात म्हणून माझी आई खास माझ्यासाठी सुके बोंबील, आता माहिती आहे मला सुके बोंबील खूप आवडतात. सकाळची मच्छी आहे तरीही ती माझ्यासाठी खास हे सुके बोंबील बनवत आहे.
आईने माझ्या भाकऱ्याही बनवल्या होत्या. सुखे बोंबीलचा मसाला आणि त्यासोबत भाकरी तयार झालेली आहे. आता आम्ही जेवून घेतो.
आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. आईने सगळी भांडी आणि किचन आवरून घेतलेलं आहे. आता माझा गौरांग झोपला आहे. आता थोड्या वेळात आम्हीसुद्धा झोपू. थोड्या वेळ आता बाहेर बसतो, जरा हवा बिवा खातो आणि थोड्या वेळाने आता आम्हीसुद्धा झोपू. तर सर्वांना शुभरात्री, बाय.